राज्यात महापालिका निवडणुकांनंतर आता शेवटच्या काही घटका उरल्या आहेत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आणि याच वेळेस काही नवीन नवीन ज्या बातम्या येतात त्या समोर येतात. त्यातली सर्वात पहिली मोठी बातमी गोष्ट आहे पुण्यातली. जर पुण्यात पाहिलं आपण तर भाजप, शिवसेना एकनाथ शिंदेचा आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी हे तिकडे वेगळे लढत असतानाच यांची खासियत म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकीकडे सोबत लढतायत. भाजपनं इथं आपण एकटे लढणार असल्याचं वरवर संकेत दिले. अधिकृत घोषणा जी आहे की शिवसेना शिंदे गटाची आणि भाजपची होणार की नाही याबाबत संभ्रम जो आहे तो सध्या चालू आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर पुण्यात जे आहे दोन उमेदवार भाजपनं आपले बिनविरोध निवडून आणण्याचं जे ऐतिहासिक कामगिरी आहे ती केलेली आहे. पुण्यात भारतीय जनता पक्षानं निवडणुकी आधीच खातं उघडलंय. इथं भाजपच्या प्रभाग क्रमांक पस्तीस ब मधले उमेदवार मंजुषा नागपुरे आणि पस्तीस ड मधले उमेदवार Shrikant Jagtap हे बिनविरोध निवडून आले. नागपुरे यांच्यासह या प्रभागात सहा उमेदवारांनी आपले अर्ज भरले होते. त्यातील दोन अर्ज हे छाननीत बाद झाले. त्यामुळे आता उरले चार. या चार अर्ज शिल्लक होते. त्यातल्या तीन उमेदवारांनी शुक्रवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी माघार घेतली. यामुळे नागपुरे यांची आता बिनविरोध निवड झाली आहे. त्या सलग तिसऱ्यांदा निवडून आलेल्या आहेत. या प्रभागात मागील दहा वर्षांपासून त्या सातत्याने कार्यरत आहेत. नागपुरे यांचे पती दीपक नागपुरे हे भाजपचे सरचिटणीस सुद्धा आहेत. या प्रभागात शहरात सर्वाधिक कमी अर्ज आले होते, तर उर्वरित उमेदवारांचे अर्ज माघारी घेण्यात भाजपला यश आल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नागपुरे यांची जी निवड आहे ती बिनविरोध झाल्याचं पाहायला मिळतं. नागपुरे नंतर जे आहे ते प्रभाग पस्तीस ड मधून सर्वसाधारण गट जो आहे या गटातून श्रीकांत शशिकांत जगताप हे सुद्धा भाजपनं बिनविरोध निवडून आणले, ते विजय झाले. त्यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नितीन गायकवाड यांनी अर्ज जो भरला होता तो मात्र वेळेवर माघारी घेतला. त्यामुळे जगताप यांच्या निवडीचा मार्ग सुकर झालाय. Shrikant Jagtap हे दुसऱ्यांदा भाजपच्या माध्यमातून नगरसेवक म्हणून जे आहेत ते आता विजयी झालेले आहेत. Shrikant Jagtap यांनी मतदारसंघात इतर उमेदवारांसोबत प्रचार मोहीम सुरू केली होती. विविध नागरिकांची त्यांनी भेटीगाठी घेतल्या, त्यांनी प्रचारांमध्ये आघाडी देखील घेतली. मात्र छाननी आणि अर्ज माघारीच्या वेळी प्रतिस्पर्धी उमेदवारांनी अर्ज मागं घेतला, कोणाचे बाद झाले. त्यामुळे जगताप आणि संबंधित जे दुसरे उमेदवार आहेत त्यांचा विजयाचा मार्ग जो आहे तो सुकर झाल्याचा आपल्याला पाहायला मिळालाय. तर एकूण काय आहे तर आजच्या या पुण्यात होणाऱ्या चौरंगी लढतीमध्ये भाजपनं आपले दोन उमेदवार जे आहेत ते बिनविरोध निवडून आणण्याचं जे आहे ते कुठेतरी ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पाहत राहा LetsUpp Marathi.